Welcome to the Sapna's Home Schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज मी तुमच्यासाठी इयत्ता 7वीचा मराठी विषयाचा घटक चाचणी 1चा पेपर घेऊन आलो. गेल्या वर्षीचा पेपर आहे हा, सराव अभ्यासासाठी आहे. याचा सराव करा जेणेकरून तुम्हाला परीक्षेत जी लिखाणाची प्रॅक्टिस होते ती चांगली होईल. 20 गुणांचा पेपर आहे हा. आता पहिला प्रश्न काय बघा, आकृती पूर्ण करा. आकृती पूर्ण करा म्हणजे काय, एक आकृती दिलेली आहे पण याच्यात आपल्याला लिखाणाचंच काम आहे. तर स्वप्नाविषयी लेखकाची 4 मते, आपल्याला 4 ओळी दिल्या, 4 मतं लिहायची ते लेखकाची. आणि दुसरं आहे स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. गाठोड्यात काय काय वस्तू होत्या त्या 7 वस्तूंची नावं आपल्याला लिहायची आहेत. आता पुढचा प्रश्न काय आपला, बैलाचे खाद्य. ओके, रिकामी जागा दिली, इथे बैलाचे खाद्य लिहायचे. चौकटी पूर्ण करा. श्रावणमास या कवितेत आलेले 2 प्राणी व 2 फुले. तर 2 प्राण्यांची नावं आणि 2 फुलांची नावं लिहायची आहेत. आणि पुढचा प्रश्न आहे, वसंताने पुढे शिकावे असे या 2 मित्रांना वाटते. ओके, तर कोणती 2 मित्रांची नावं आहेत ती लिहा. तर पुढील शब्दांसाठी समानार्थी शब्द लिहा. बासरी आणि आकाश याच्यासाठी समानार्थी शब्द लिहायचे. आता प्रश्न दुसरा काय बघा, आज का ते लिहा. आज घरोघरी मिक्सर वापरतात, का वापरतात ते लिहायचंय. पुढच्या पानावरती जाऊ आपण आता. मातीच्या भांड्याचा जास्तीत जास्त वापर करावा, का करावा ते लिहायचंय. आणि वाद्य सदाच्या दुप्पट हलू लागला व ओके, वाघ आहे, वाघ, सॉरी, वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला, का ते लिहायचं. आता ब, तुम्ही काय कराल. ओके, तर तुमच्या घराच्या बाहेरील बाजूस चिमणी घरटे बांधत आहे, काय कराल. साखर शाळेत जाणाऱ्या रोशनला अभ्यासाबाबत कोणती मदत कराल. आता पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा आहे, पुढील ओळीतील भावार्थ लिहा. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. ओके, आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न 1 मधला ब, विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या लावा. 1 गुणाचा आहे. हर्ष आणि सावली, ऊन आणि दुःख. ओके, पुढील शब्दांना स्त्रीलिंगी रूप द्या. पुरुष त्याचं स्त्रीलिंगी लिहायचं आणि बगळाचं स्त्रीलिंगी लिहायचं आपल्याला. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करून Sapna's Home Schooling चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि वेळेमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.